नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींना पती वडील दोन्ही नाहीत आणि ज्या बहिणींना विधवा, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत आणि ज्या बहिणी एकल आहेत, म्हणजेच ज्यांना कोणीच नाही, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आत्ताच म्हणजे अधिकृत अपडेट आलेले आहे. कुठून? तर महिला व बालविकास विभागाकडून. तर लाडक्या बहिणी, तुमच्या सगळ्यांसाठीच हे अपडेट आहे हं. परंतु लाडक्या बहिणी बघा, आता सोशल मीडियावर तुम्हाला लाडकी बहीण योजनेवर तुम्हाला किती, मी तर हजारो नाही म्हणत, लाखो व्हिडिओ दिसतील, लाखो चॅनलसुद्धा भरपूर आहेत आणि व्हिडिओज पण भरपूर आहेत. पण कोणत्या चॅनल्सवर कोणते व्हिडिओ खरे आहेत हे आपणास कळायला मार्ग आहे का? तर लाडक्या बहिणी हे बघा, कारण की दिशाभूल करणारे आणि तुम्हाला संभ्रम तुम्हाला संभ्रमात टाकणारे, म्हणजे तुम्हीच तिथे कन्फ्यूज होतात की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. परंतु तुम्ही जर म्हणजे आधीपासून जर बघितलं तर आपल्या चॅनलवर जोपर्यंत खरे काही अपडेट येत नाही तोपर्यंत आपण कोणतेही आपल्या आपल्या एकही व्हिडिओमध्ये कोणतीही खोटी माहिती किंवा मनाने दिलेले अपडेट नाही. तर तुम्ही आधीपासून बघत आहात माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या बहिणी, मी तुम्हाला बघा विश्वासाने सांगते, कारण की आपल्या चॅनलवरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जे काही अपडेट आपण येतं ना ते आपण अधिकृत अपडेट सांगत असतो, खरे अपडेट, खऱ्या बातम्या आपण सांगत असतो. हे तुम्ही पहिलेपासून ऑब्झर्व करा आणि बघा, कारण की तुम्ही स्वतः पडताळून बघू शकतात. कारण की लाडक्या बहिणी माझ्या सोशल मीडियावर हे खूप भयान प्रकार हा वाढलेला आहे आणि हेच आता अधिकृत अपडेट आलेलं आहे. तर काय म्हणत आहे आदितीताई तटकरे, काही प्रसारमाध्यमांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मथळ्याखाली आलेल्या या बातम्या निराधार आहेत. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ई के वाय सी प्रक्रिया अजूनही सुरू आहे.
तर बघा, म्हणजे न्यूज चॅनलवर हे जे खोट्या बातम्या आलेल्या आहेत काय, तर बावन्न लाख लाभार्थी महिला या अपात्र आहेत असं हे न्यूज चॅनलवर या खोट्या बातम्या येत आहेत. आणि हेच आता महिला व बालविकास विभागाने आपल्याला कळविले आहे की तुम्ही यामागे म्हणजे तुम्ही दिशाभूल होऊ नका आणि याला बळी पडू नका. काय ख बातम्या खऱ्या आहेत आणि काय खोट्या आहेत हे आधी तुम्ही सर्व जाणून घ्या आणि कोणी काही सांगितलं की तसंच काही करायला जाऊ नका. सगळ्या बहिणींना माझी प्रेमपूर्वक विनंती आहे, लाडक्या बहिणी, कुठली काही गोष्टीला काही घाई करू नका. आपण दिवसभरातनं शंभर व्हिडिओ नाही आणत, आपल्या चॅनलवर मोजकेच व्हिडिओ असतात. परंतु लाडक्या बहिणी, तुम्ही सत्यता आधी जाणून घेत चला. हां लाडक्या बहिणी, तुमची तुम्ही स्वतः दिशाभूल करून घेऊ नका आणि खोटे फेक व्हिडिओज बघू नका. हे स्वतः अधिकृत अपडेटनुसार मी तुम्हाला सांगत आहे. महिला व बालविकास विभागाने हे अपडेट दिलेले आहे आणि काय सांगत आहे की आता ई के वाय सी ही अजूनही सुरू आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला मी खूप महत्त्वाची अपडेट सांगत आहे की बघा, आता आचारसंहिता ही तीन डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि तीन डिसेंबरपर्यंत आचारसंहिता ही सुरू असल्याकारणाने आता आपल्याला म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या सगळ्या गोष्टींना म्हणजे बारकाईने सगळ्या आपण ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे आणि आपण सगळ्या गोष्टी सगळ्या चाचपळून ऑब्झर्व केल्या पाहिजे आणि नंतरच आपण पुढे पाऊल टाकलं गेलं पाहिजे आपलं. म्हणजेच मला काय म्हणायचं आहे तुम्हाला कळत आहे की तुम्ही फेक चॅनल्सवरचे फेक व्हिडिओज बघू नका, कारण की जे व्हिडिओज फेक असतात ना त्या फेक व्हिडिओजवर लाखो व्ह्यूज असतात बघा, कारण की घुमा फिराके ते सांगत असतात, पण तुम्ही त्याला बळी पडू नका. काय म्हणत आहे अजून या अपडेटमध्ये पुढे, तर योजनेसंदर्भात विविध प्र प्रसारमाध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या, बघा योजनेसंदर्भात म्हणजे लाडकी बहीण योजने असू दे किंवा कोणत्याही योजना असू देत, तर योजनेसंदर्भात विविध प्रसारमाध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य सा शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून अधिकृत प्रसारमाध्यमातून प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा. बघा, हेच मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की नाही, की जेव्हा आपल्या सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून जेव्हा असे काही अधिकृत अपडेट येते, जेव्हा खरे बातम्या येतात तेव्हाच आपण तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असतो. आणि हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवते आहे आणि सर्व शब्द लाईव्ह मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर लाडक्या बहिणी, कोणाच्याही फेक व्हिडिओजला बळी पडू नका आणि असे फेक अपडेट तुम्ही त्याच्या पाठीमागे धावू नका. तर सरकार काय सांगतंय तुम्हाला, जोपर्यंत आपल्या महाराष्ट्र शासनाचे काही अपडेट येत नाही, ते काही निर्णय घेत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टी चुकीच्या पाऊल उचलू नका आणि दिशाभूल तुम्ही स्वतःचं करून घेऊ नका. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला आणखीन काही महत्त्वाचं मला सांगायचं आहे की लाडक्या बहिणी, ई के वाय सी करताना तुम्हाला जर ऑनलाईन ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही थोडे थांबा हं, कारण की अजूनपर्यंत वेबसाईटमध्ये आपल्या म्हणजे ज्या बहिणी थांबलेल्या आहेत की ज्या बहिणींकडे कागदपत्र आहेत त्या बहिणी वेबसाईटवर ऑनलाईन ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही थांबा, जर तुम्हाला ऑनलाईन करायची असेल तर. आणि जर तुम्हाला ऑफलाईन जर करायची असेल ई के वाय सी तर तुम्ही आता, कारण काही काही ठिकाणी आता अंगणवाडी सेविका या स्वीकारायला त्यांनी सुरुवात केलेली आहे कागदपत्रे, हं, तर तुम्ही जाऊन तसं तिथे तुमचे कागदपत्रे घेऊन जाऊ शकतात. तर लाडक्या बहिणी बघा, आणखीन तुम्हाला महत्त्वाचं मी सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये की नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही पाहिला का? नसेल पाहिला तर आठवणीने जाऊन बघा हं. आणि या संदर्भात आपण जसं की दोन पद्धतीने तुम्हाला ई के वाय सी करायची आहे या विषयावर पण मी म्हणजे काल म्हणजे सत्तावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ अपलोड केला आहे.
बस ना, किती बोलतोय.
तर लाडक्या बहिणी नसेल पाहिला तर जाऊन नक्की बघा हं, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट सविस्तररित्या कळेल आणि संपूर्ण माहिती मिळेल. तर लाडक्या बहिणी, आपणा सर्वांना प्रेमाने मी एक विनंती करते, लाडक्या बहिणी आपले चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही ऑल हा पर्याय निवडा, तर तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हालाही मिळेल. आणि माझे व्हिडिओ हाईप करायला विसरू नका हां. म्हणजे हाईप म्हणजे काय, तर तुम्ही लाईक केल्यानंतर तिथे एक स्टार चिन्ह येतं, त्या स्टार चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पॉईंट द्यायचे आहेत. तर तुम्ही पॉईंट दिल्याने आम्हाला पैसे नाही मिळत, फक्त मोटिवेशन मिळते. तर तेवढं तुम्ही हाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही हे सर्व नवीन अपडेट जे सरकारने अधिकृत अपडेट दिले आहे तेही त्यांना कळेल.
थोबाड चालवते, गप ना जराशी.
So thank you very much ताई.
बस झालं, चुप कर आता.